शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र रिक्षा चालक सेनातर्फे मोफत नेत्र तपासणी व दंतचिकित्सा शिबिर अंधेरी येथे संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंधेरी पश्चिम विधानसभा प्रमुख मार्गदर्शक अनिल परब व सरचिटणीस राजेंद्र देसाई यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्र रिक्षा चालक सेना सहचिटणीस प्रशांत घोलप, विश्वास तेली, दिनेश उप्पल यांच्या आयोजनामध्ये मोफत नेत्र तपासणी व दंतचिकित्सा शिबिर पार पडले. शिबिर संजीवनी ममता हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या विशेष सहकार्याने रविवारी घेण्यात आले. नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी व दंतचिकित्सा तसेच मोतीबिंदू असलेल्यांची मोफत शस्त्रक्रिया शिबिर महाराष्ट्र रिक्षाचालक सेना जनसंपर्क कार्यालय, दाऊदबाग, अंधेरी पश्चिम येथे होते. यावेळी उपविभाग प्रमुख हारून खान, प्रसाद आयरे, उपविभाग संघटिका संजीवनी घोसाळकर, शाखा प्रमुख दयानंद कड्डी, शाखा संघटिका सुनंदा नांदगावकर, उपविभाग प्रमुख मालवण शशिकांत आंगणे या मान्यवरांनी या शिबिराला भेट दिली. तसेच महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेचे कार्यकर्ते राजेश इंगळे, दीपक मगर, अशोक मगर, रमेश निवाते, कृष्णा ठोंबरे, अर्जुन माईन, संदीप चव्हाण, रवींद्र कर्डी या सर्वांच्या सहकार्याने सदर शिबिर पार पडले. या शिबिरामध्ये शिवसैनिक, पदाधिकारी व नागरिक यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.